हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही बनवणार आहे बाप्पा, छोटासा बाप्पा. तर चला आता आपण बनवूया. पहिले आपण गोळा बनवायचा आणि मग आपण याला असं दाबायचं. आपण याचा तसा आपण बनवलाय आणि आता आपण याला कट करणार आहे. आम्ही याचा आता चौकोन केले आणि हे तयार झाले गणपती बाप्पांचं पाट. आणि आता आम्ही असा आकार तयार केला आहे. तर आता आम्ही असे दोन आकार करून घेतले आहे. तर आता मी याला असं दाबणार आहे आणि ठेवून घेतो. तसं तर आम्ही दाबलो आणि याला असं ठेवून घेतो. असं गोळा बनवलाय आणि याच्यावर आम्ही ठेवतोय. आता मी हे असं तयार केलंय आणि आपल्याला याच्यावर असं ठेवायचंय. आणि आपल्याला एक असं छोटंसं गोल बनवायचं आहे आणि आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे. तर आता आपल्याला हा असा हात बनवायचा आहे. हा असा दुसरा हात बनवत आहे. तर आता आम्ही हा दुसरा हात लावणार आहे. तर आता आम्ही असं सुरीनी आकार देणार आहे तो बोटांचा. या सर्कलनी आम्ही एक मोदक बनवणार आहे आणि इथे असं ठेवणार आहे. दागिने बनवत आहे. गणपती बाप्पांची सोंड बनवत आहे. तर आता आपण ही सोंड बनवून घेतली आहे. आपण असा कान बनवून असा लावला आहे. इथे कानाला करून घेणार आहोत. गणपतीचे दात बनवून घेणार आहेत.
तर आता आपण बाप्पासाठी फेटा बनवणार आहे. तर आता आमचा हा फेटा बनवून झाला आहे. आपण फायनली आमचा गणपती बाप्पा रेडी झाला आणि तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही आम्हाला सांगा. Bye bye.